एव्हरीवन, तर आज आपण मेदूवडा आणि रस्समची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी मी इकडे ओव्हरनाईट भिजवलेली उडीद डाळ घेतलेली आहे. तर तुमच्याकडे जर क वेळ कमी असेल तर तुम्ही एक ते दीड तास भिजवली तरी चालते. तर इकडे मी ती उडीद डाळ थोडंसं पाणी घालून व्यवस्थित असं मिक्सरवर वाटून घ्यायची आहे. जास्तही पाणी घालायचं नाही आहे की जास्त पातळ झालं तर वडे करायला येत नाहीत आणि जास्त पातळ झाल्यानंतर वडे जास्त तेल शोषून घेतात. तर तिकडे मी इकडे मी मेदूवड्याचं जे पीठ मिक्सरला वाटून घेतले होते त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे. तुम्ही यामध्ये कांदा वगैरे टाकू शकता. तर इकडे मी पीठ बाजूला ठेवून इकडे रस्समचा मसाला प्रिपेअर करत आहे. त्यासाठी मी इकडे एक वाटी लसूण, त्याच्यामध्ये एक चमचा जिरं आणि एक चमचा मिरी असं घेऊन असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ते बाजूला ठेवून इकडे मी रस्समसाठी दोन ते तीन छोटे टोमॅटो कापून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर थोड्या मोठ्या साईजचे टोमॅटो असतील तर तुम्ही दोनच घेतले तरी चालतील. आणि इकडे मी गरम पाण्यामध्ये चिंच भिजवून घेतलेली आहे, ती व्यवस्थित अशी चुरून घ्यायची आहे व त्यानंतर त्याचे जे पाणी निघणार आहे ते आपण रस्समसाठी वापरणार आहोत. तर इकडे मी मोठा असा बाऊल घेतलेला आहे व त्यामध्ये आपल्याला हे चिंचेचे जे पाणी निघणार आहे ते आपण घेणार आहोत. इकडे माझ्याकडे चिंचेचे पाणी थोडेसे जास्त झालेले आहे. तुम्ही हे तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जे जेवढे आंबट रस्सम आवडत असेल तेवढं. तर इकडे मी जे बारीक चॉप केलेले टोमॅटो होते ते त्यामध्ये टाकणार आहे आणि ते व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इकडे मी चिंचेचं पाणी टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घेऊन त्याच्यामध्ये एक चमचा साखरेचा टाकलेला आहे. चिंचेचा टे चिंचा आणि चिंचेचं टेस्ट मॅच होण्यासाठी. तर इकडे मी कढईमध्ये तेल टाक दोन चमचे तेल टाकले आहे व त्यामध्ये एक चमचा जिरे मोहरी, दोन सुक्या लाल मिरच्या आणि एक कढीपत् कढीपत्ता, थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. तो व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे टोमॅटो आणि चिंचेचं पाणी आपण एकत्र करून ठेवलं होतं ते ॲड करणार आहोत. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा मीठ, म्हणजे तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ इकडे ॲड करणार आहोत व ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्याला थोडीशी उकळी आली की त्यामध्ये आपण आपल्याला पाहिजे तेवढे पाणी ॲड करणार आहोत. तर इकडे मी एक ते दीड ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तर रस्सम हे थोडंसं थोडं पातळच असते, तर जाडसर नसतं, त्यामुळे इकडे आपल्याला जास्त पाणी ॲड कर करणार आहोत. तर इकडे रस्समला छान अशी उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण प्रिपेअर केलेला जो मसाला होता तो आपण इकडे ॲड करणार आहोत. तर सगळाच मसाला आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. या मसाल्यामुळे रस्समला खूप छान टेस्ट येते. तर इकडे रस्सममध्ये मसाला ॲड केल्यानंतर व्यवस्थित उकळी काढून घ्यायची आहे आणि शेवटी आपल्याला त्यामध्ये फ्रेश कोथिंबीर ॲड करणार आहोत. थोडीशीच कोथिंबीर ॲड करायची आहे आणि रस्सम दुसऱ्या गॅसवर आपण ठेवून देत आहोत. तर नंतर त्यासाठी आपण इकडे वडे तळून घेणार आहोत. तर इकडे मी त्यासाठी कढईमध्ये थोडेसे तेल टाकलेले आहे आणि त्यानंतर एक एक करून वडा आपल्याला व्यवस्थित असा त्याच्यामध्ये सोडून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला वडे लाल होईपर्यंत मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. जास्त मोठा गॅस करून तळायचे नाही, कारण मोठा गॅस जर केला तर आतपर्यंत व्यवस्थित असे वडे तळले जात नाहीत आणि वरूनच फक्त लाल होतात. तर हे सगळं व्यवस्थित असं मीडियम फ्लेमवरती मी वडे तळून घेतलेले आहेत. आणि चला तर मी वडे इकडे खाण्यासाठी सर्व करत आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी माझी जर वड्यांची आणि रसमची रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.